आता बातमी आहे थेट japan मधून. japan मध्ये Osaka world business expo दोन हजार पंचवीस पार पडतोय. यावेळी इंडिया महाराष्ट्र पवेलियनचं उद्घाटन झालंय. उद्योगमंत्री uday samant यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलंय. जगभरातील उद्योजकांना महाराष्ट्रामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करावी यासाठी महाराष्ट्राचे उद्योग विभागाचं शिष्टमंडळ हे japan मध्ये दाखल झालंय. दरम्यान इंडिया महाराष्ट्र पॅव्हेलियनचा आढावा घेतलाय japan मधून आमचे प्रतिनिधी vedant neb यांनी.
ABP Majha पोहोचला आहे japan मध्ये. japan मध्ये एप्रिल महिन्यापासून जो world business expo दोन हजार पंचवीस सुरू आहे त्यामध्ये आज इंडिया महाराष्ट्र पॅव्हिलियनचं उद्घाटन झालेलं आहे आणि हे उद्घाटन झाल्यानंतर मोठ्या उत्साहाचं वातावरण आपल्याला या इंडिया पॅव्हिलियनमध्ये पाहायला मिळतंय. उद्योगमंत्री uday samant यांनी या महाराष्ट्र पॅव्हिलियनचं उद्घाटन केलेलं आहे. खरं तर एप्रिल महिन्यापासून विविध राज्य देशातले हे प्रतिनिधित्व या पॅव्हिलियनचं करतायत आणि पहिल्यांदाच महाराष्ट्र पंधरा दिवस या भारत पॅव्हिलियनचं प्रतिनिधित्व करणार आहे. आणि उद्घाटन झाल्यानंतर आपण बघतोय जे japan चे उद्योजक आहेत किंवा ज्यांना स्टार्टअप सुरू करायचं आहे त्यांची मोठी गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि आतमध्ये जेव्हा आपण या पॅव्हिलियनच्या जातो तर महाराष्ट्र त्यासोबतच देशभरातील जे काही उद्योग आहेत त्याची प्रदर्शनी तर आहे, शिवाय आपण इथे बघतोय की वेगवेगळ्या राज्यातील जे उत्पादन आहेत त्याचं सुद्धा प्रदर्शन आपल्याला इथे पाहायला मिळते. त्याशिवाय जे आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करता येईल किंवा त्यासाठीचे दरवाजे महाराष्ट्रात उघडता येतील यासाठी सुद्धा हे हा उद्योग विभाग आपला पूर्णपणे तयार असेल. आणि आपण बघतोय कशा प्रकारे हे पेव्हिलियन सज्ज करण्यात आलेलं आहे आणि ठिकठिकाणी आपल्याला delegation चे जे सदस्य आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. एकशे पन्नास देशांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि साधारणपणे तेरा ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्र पॅव्हिलियन हे japan मध्ये, japan च्या osaka सिटीमध्ये सर्वांसाठी खुलं असणार आहे. vedant neb, ABP Majha, Osaka, Japan.